धनंजय मुंडे वाल्मिक कराड थेट संबंध, सर्व पुरावे अजित पवारांना दाखवले. अजित पवारांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांची प्रसार माध्यमांना माहिती. सुदर्शन घुलेला एकतीस जानेवारीपर्यंत एसआयडी कोठडी. देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात घुले आरोपी. मनसे नेता अमेय खोपकर पोलिसांच्या ताब्यात. मराठीत समालोचनासाठी हॉटस्टार कार्यालयासमोर आंदोलन. त्र्यंबकेश्वराची शृंगार पूजा वादात. आराधी पुजाऱ्या पुजाऱ्याला पश्चिम दरवाजातून प्रवेश नाकारला. पुण्यात गुलेनबेरी सिंड्रोमचे रुग्ण वाढले. आरोग्यमंत्र्यांची ससूनला भेट. पुणेकर चिंतेत. केंद्रीय गृहमंत्री शहांचं कुंभस्नान. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही उपस्थित. अमित शहांनी घेतली संत महंतांची भेट.